Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
सिंधुदुर्ग जिल्हा रहिवासी हितवर्धक संघ पनवेलतर्फे वृक्षारोपण. दिनांक 7 जुलै 2024 रोजी सिंधुदुर्ग जिल्हा रहिवासी हित संघ नमन बॅटरी ते अमरधाम हायवे सर्व्हिस रोड पनवेल येथे बकुळ, तामण, कांचन आपटा, गुलमोहर, कांदब, अर्जुन, सोनचाफा, सातवीन, बदाम अशी देशी पर्यावरणपूरक झाडे लावण्याचा उपक्रम संपन्न झाला. सदर उपक्रमात सन्माननीय माजी विरोधी पक्षनेते प्रमुख श्री प्रीतम म्हात्रे त्याचबरोबर यांच्या हस्ते झाडं लावून सुरुवात करण्यात आली. मंडळाचे कार्यकारिणी सदस्य, कार्यकर्ते, देणगीदार तसेच पर्यावरणप्रेमी हितचिंतक यांनी देखील उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन 150 वृक्षांची लागवड केली. सदर वृक्षांची देखभाल सिंधुदुर्ग जिल्हा रहिवासी हितवर्धक संघ घेणार आहे. मंडळाचे अध्यक्ष केशव राणे, उपाध्यक्ष प्रिया खोबरेकर, सचिव रामचंद्र मोचमाडकर, खजिनदार दीपक तावडे, सहखजिनदार बाबाजी नेरुरकर, सदस्य, युवा कार्यकर्ते यांनी परिश्रम घेऊन ही झाडे लावली आहेत. त्यांची देखभाल करणार सुद्धा आहेत. मंडळाच्या सदर उपक्रमांचे पनवेल परिवारात कौतुक होत असता आतापर्यंत मंडळातर्फे 450 झाडं लावून मंडळाने निसर्ग संवर्धन कार्य उत्तमरित्या पार पाडले आहे. कार्यकारिणी सदस्य, परिवार, देणगीदार.
जिल्हा रहिवासी हितवर्धक संघ पनवेल शाखा असंच मी म्हणेन, कारण ही शाखा खूप कार्यरत आहे. गेली अनेक वर्ष सातत्यानं आपण करत असलेली समाजोपयोगी कामं आणि कुठल्याही समाजासाठी न बघता तुमची भावना एकदम स्पष्ट आणि क्लिअर आहे, त्याबद्दल तुमचं एकदा जोरदार टाळ्या वाजून अभिनंदन केलं पाहिजे. कारण शेवटी कुठल्याही कामाला सुरुवात कुठल्या तरी मंडळाने, कुठल्या तरी संघाने म्हणा, कुठल्या तरी कार्यकर्त्याने किंवा कुठल्या तरी जाती धर्माच्या लोकांनी केल्याशिवाय ही कामं होत नाही. आणि दर पावसाळ्याच्या सुरुवातीला मी आत्ताच सांगितलं की गेल्या वर्षी रेल्वे स्टेशनला आपण लावली होती. मी सांगितलं आपली थोडी चूक झाली, तर ती चूक काय झाली की आपण ते रस्त्याच्या मध्ये डिवायडरमध्ये झाडं लावली आणि तुम्ही झाडं एवढी चांगली आणली होती की ती झाडं फटाफट मोठी होत आहेत आणि ते आता त्याला जागा वाढायला कमी आहे. परंतु ह्या वर्षीची जागा तुम्ही खूप चांगली निवडली, कारण ही झाडं वाढली की याची सावली, तुम्ही जरी इथे राहत नसलात परंतु इथे राहणारे जे रहिवासी आहेत, इथे बिझनेस करणारे रहिवासी आहेत, त्यांना नक्की या झाडांचा उपयोग होईल असं मला वाटतं. त्यामुळे तुमच्या या सिंधुदुर्ग जिल्हा रहिवासी संघाचं खरोखर मनापासून मी कौतुक करतो आणि नेहमी अशी कामं तुम्ही करा, त्यासाठी आम्ही जैन म्हात्रे चॅरिटेबल संस्था आणि मी स्वतः तुमच्या पाठीशी नेहमी उभा राहील, याच्यात तीळ मात्र शंका नाही. मी नुसतं बोलत नाही, नुसतं भाषणं करत नाही, मी प्रत्यक्षात उतरतो किंवा जेवढं बोलतो तेवढंच करतो. त्यामुळे तुम्हाला मी सांगू इच्छितो की तुम्हाला कधीही तुम्ही हाक मारा, तुम्ही महिला मंडळ असेल, तुम्ही पुरुष मंडळी असाल, आमच्या इथे नडाळ श्री क्षेत्र पंचायतन मंदिर आहे. कधी तुमच्या आपल्या या समाजाचा कधी तुम्हाला गेट टुगेदर काही असेल किंवा कधी ट्रिप काढायची असेल तर तुम्ही त्याचा वापर आपली वास्तू आहे असं समजून करू शकता. त्यामुळे तुम्हाला पुन्हा एकदा या पावसाळ्याच्या निमित्तानं तुम्ही जी झाडं लावताय आणि झाडं खरोखर हे तुम्ही दाखवलं पाहिजे, व्हिडिओ जे काढताय तुम्ही, की झाडं किती मोठी आहेत. नाहीतर नुसती लावायची म्हणून छोटी झाडं लावली नाही आहेत, खरोखर मनापासून झाडं, झाड एक जरी लावा पण ते चांगलं लावा, नाहीतर द्यायची आणि त्यातली 10च्या 10 मरायची या जातीची घेऊ नका. ज्याचा फायदा सगळ्यांना होईल. ही लहान बाळं आज देखील आहे की ज्याचा ऑक्सिजन आपल्याला पुढच्या या पिढीला मिळालं पाहिजे आणि ती पुढची पिढी आपली देश घडवणारी पिढी आहे. या संदर्भात तुम्हाला काही नव्याने सांगायला नको, परंतु आज ते सुद्धा एवढे मला वाटतं 5-7 जण लहान चिमुकले आहेत, म्हणजे त्यांना सुद्धा तो आनंद आहे रविवारचा. नाही तर आपण TV नाही तर गेम आणि फोन आपल्या हातात असतो, तर ते सोडून तुम्ही इथे आणलंय. खरोखर असतोच ना माझ्याशी, की काय बोलते? नाही तर लहान बाळं खरोखर त्यांना सुद्धा आजकाल तुम्ही बघाल की हे फोन आणि याच्यामुळे असं झालंय की पुस्तक वाचन हे कमी झालंय. कारण इतिहास लक्षात ठेवायचा तर ते आत्मसात केलं पाहिजे, त्यासाठी ही गरज आहे. जर तुम्ही हे दाखवलं, मातीतले खेळ कमी झाले, हा सुद्धा एक मातीतलाच खेळ आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. हे चिखलात पाय माखले पाहिजे, आता घरी गेल्यावर किंवा लगेच धुतो असं नाही आहे. परंतु हे सगळं लहान बाळांवर तुमचं म्हणजे इनडायरेक्टली किती मोठ्या प्रमाणात तुम्ही कार्य करताय हे मला सांगायचं आहे. नुसतं.